नमस्कार मित्र हो मित्र हो शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे भावांतर योजनेअंतर्गत अनुदान दिलं जाणार आहे. या अनुदानासाठीची ई पीक पाहणीची अट जी आहे ती आता रद्द करण्यात आलेली आहे आणि ही अट रद्द केल्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी आता या अनुदानासाठी पात्र होणार आहेत. तर या संदर्भातील मित्र हो शासनाने आज शासन निर्णय निर्गमित करून अनुदान वितरणासंदर्भातील काही सूचना निर्गमित केलेल्या आहेत. तर याविषयीची थोडक्यात अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत अतिरिक्त सूचना देण्याबाबत या ठिकाणी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत पुढीलप्रमाणे आता अतिरिक्त सूचना देण्यात येत आहेत. नंबर एक, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सात बारा उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुज्ञेय करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. तर मित्र हो, ई पीक पाहणीची जी अट होती ती आता अट रद्द करण्यात आलेली आहे. आपली जर संबंधित तलाठ्यांमार्फत सातबारा उतार्यावरती सोयाबीन व कापूस लागवडीची नोंद असेल तर आपल्याला देखील आता सोयाबीन व kapus anudan प्रति हेक्टर पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपयेपर्यंत अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रो, या संदर्भात आणखी काय सूचना देण्यात आलेली आहे पहा. तर नंबर दोनची सूचना आहे, ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांचा आधार सहमती पत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी. तर मित्र हो, आपल्या डी बी टी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर तिसरी जी सूचना आहे ती म्हणजे महा आय टीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्यासाठीचे मॅचिंग पर्सेंटेज नव्वद टक्केपर्यंत अनुज्ञेय ठेवण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येत आहे. तर ही कार्यपद्धती देखील मित्र हो वगळण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी या अनुदानासाठी पात्र होणार आहेत. त्यानंतर चार नंबरची सूचना आहे, सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची सहमती घेऊन स्वयंघोषणा प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्याकरिता अनुज्ञेय असलेले एकूण अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी. त्यानंतर पाच नंबरची अट आहे, सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेधारकांकरिता प्रति पीक दोन हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे अनुज्ञेय करण्यात यावी. तर अशा प्रकारे मित्र हो दोन हजार तेवीसमध्ये नुकसानग्रस्त सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत जे अनुदान दिलं जाणार आहे त्यासाठीची ई पीक पाहणीची अट आता रद्द करण्यात आलेली आहे. तलाट्यांमार्फत जर आपल्या सातबाऱ्यावरती पिकाची नोंद असेल तर आपल्याला आता हे अनुदान देखील मिळणार आहे. या अनुदानासाठी आपण देखील पात्र होणार आहात. तर शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन अपडेटसाठी, नवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.